मी फक्त खाल्ला तर ना सोमवारचा आणि आजचा खाल्ला. सोमवारी वाटाणा असतो.
बघा, आता एक व्हिडिओ काढत आहे की ही गवतर घेतलेलं आहे आणि ही अगरबत्ती. जर घरातला जर काही दोष असला तर घरातला दोष प्लस शेतातला दोष काढण्यासाठी त्याचा मंत्र उच्चार कसा करायचा आणि घरात गवतर कसं शिंपडायचं हे पण सांगतो तुम्हाला.
आणि शनिवारी. शनिवारचं सगळं.
ओमकार, आकार, उकार, मकार, पंचाक्षरी, षटाक्षरी, हमे श्री वल्लवे येश दे येश दे येश दे. असं झालं की ह्याच्यावर गवतावर त्या अगरबत्तीवर अशी एक फूक मारायची. परत असा मंत्र जप करायचा. ओमकार, आकार, उकार, मकार, पंचाक्षरी, षटाक्षरी, व हमे श्री वल्लवे येश दे येश दे येश दे असं म्हणायचं. आणि 11 वेळा मंत्र जमवून 108 वेळा मंत्र जप करून हे जे गवतर घेतले आपण, हे गवतर तुमची नर्सरी असेल, शेत असेल, फॅक्टरी असेल, बंगला असेल, सगळीकडं आतून शिपडायचं, बाहेरून शिपडायला तर बाहेरून शिपडायचं. शिंपडल्यानंतर काय जे काय नकारात्मक ऊर्जा असेल ती सगळी निघून जाते. असं बघा, ह्याच्यात आपण एक 3 रुपयाचे कॉईन टाकलेले. जर घरात असलं तर 3 रुपयाचे कॉईन ती काढून परत तुमच्या घराच्या दरवाज्यावर मधून बांधायचे. हे असं ही मंत्र उच्चार आहे. ही एकदम गुरु परंपरेने गुरुनं दिलेला मंत्र आहे. हे तुम्हाला कुठं यूट्यूबवर हे कुठं भेटणार नाही. गुरुच्या तोंडून दिलेला मंत्र आहे. तुम्ही आणि एकदा मंत्र ऐकून घ्या वाटलं तर. ओमकार, ओम, ओमकार, उकार, मकार, पंचाक्षरी, षटाक्षरी, हमे श्री वल्लवे येश दे येश दे येश दे असा मंत्र झाला की ह्याच्यावर फूक मारायची. तुम्हाला असं 108 वेळा करायचं आणि सगळ्या घरामध्ये ही गवतर शिपडायचं. सगळीकडे जिथं काय तुमची काही शंका असेल तिथं सगळीकडे शिपडायचं. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण माऊली.